नमस्कार मित्र, जसं की गणपती बाप्पा बसानी धूम सुरू आहे आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मंडळ आपलं आपलं अं, देखावा देखाडानात आणि अं, भारी भारी डेकोरेशन करानात. तर तसंच आपलं धुडामान शिवशंभू प्रतिष्ठान मित्रमंडळ यासनी आपला दैवत छत्रपती शिवाजी महाराज यासना ज्या हत्यार होतात, म्हणजे जसं की तोफ, तलवार, अं, फरची कुऱ्हाड, वाघनख या सर्व जुन्या वस्तू त्या हुबेहूब देखाडानात. म्हणजे जी आत्तीनी पिढी आहे, तिले फक्त वाचायलाच भेटत, देखायला भेटत नाही. तर म्हणीसन त्यासनी या- एकच इच्छा आहे की आपला ज्या आतीनी जी पिढी आहे तिले आपला महाराज, आपला जो राजा आहे, त्यांनी काय संघर्ष करा होता आणि त्यासनी म्हणजे कोणता त्या त्या काळले त्या वस्तू होतात त्या हुबेहूब त्यासनी अं, देखाडाना त्या प्रयत्न करानात आणि त्यासना मंडळद्वारे त्या देखाडाना. तर म्हणीसन त्यासनी आज धुडामान पत्रकार परिषद लिसन सर्वासले अं, एक अं, संदेश दिना की जेणेकरून जे आपला अं, ग्रामीण भाग असो, शहर भाग असो, जे विद्यार्थी आहेत त्यासनी त्या ज्या हत्यार आहेत त्यासले देखीसन आपला शिवाजी महाराज यासनी काय आगोती दिले आपला साडे, काय करेले, जे मावळासनी काय करेले, म्हणजे महाराजासनी इथली आपल्यासाठी जी आपलं जो स्वराज्य उभा करेले त्यांना मागे खूप मोठा महाराजसना म्हणजे आपले म्हणजे सांगता यावं नाही एवढं त्यासनं वाला महान कार्य. आणि त्या कार म्हणजे त्यासनी आठवण ज्या हत्यार होतात त्या होतात ते जिवंत राहायला पाहिजे. शिवाजी महाराज हा या काय होतात हाय करायला पाहिजे म्हणीसन हाय मित्र मंडळच नाही कडकडशी आणि त्यासनी हाऊ संमेलन भरेले.
दोन हजार पंचवीसच्या येत्या गणेशोत्सवासाठी आम्ही आज पत्रकार परिषद घेतली आहे. या पत्रकार परिषदेमध्ये शिवशंभू प्रतिष्ठान <clears throat> हे कार्यरत आहे. पत्रकार परिषद ही आम्ही यासाठी घेतली की घराघरापर्यंत शिवशंभू प्रतिष्ठान ते विचार हे पोचवण्यासाठी. या गणेशोत्सवानिमित्त आम्ही स्पार्क फाउंडेशनकडून शस्त्रकालीन, शिवकालीन हे शस्त्र हे दाखवत आहोत. प्रत्येक घराघरामध्ये लहान बालक आहेत, महिला आहेत, पुरुष आहेत, यांना इतिहासाची उजळणी कशी व्हावी, इतिहास हा काय आहे, या शस इतिहासातील शस्त्र काय आहे, मासाहेब जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, ताराराणी यांच्या शिवकालीन शस्त्र आणि यांचा इतिहास या लहान लहान बालकापर्यंत, घराघरापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा उद्दिष्ट आहे. जेणेकरून शालेय शिक्षणामध्ये इतिहासाची उजळणी होतीच, पण त्यामध्ये ही उजळणी जी आहे शस्त्रांची, ही लहान बालकांपर्यंत, मोठ्या होऊपर्यंत, दहावीपर्यंत कळत नाही. जो इतिहासकालीन पी एच डीपर्यंत जातो, त्या पी एच डी माणसालाही फक्त उजळणी होते शस्त्रांची. तलवारीला किती धार आहेत, तलवारीला मूठ कशी आहे, तलवारीला दहा अश्व, सत्तावीस अश्व त्या मुठेला कसे आहेत, नाणे कशी आहे, शिवराई कशी आहे, अडी शिवराई कशी आहे, शिवकालीन या सगळ्या गोष्टींची उजळणी इतिहासाची या ठिकाणी आपण करत आहोत. यासाठी ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी, ग्रामीण भागातल्या सगळ्या महिला आणि पुरुषांसाठी आपण सकाळी दहा वाजेपासून हा उपक्रम राबवत आहोत. शहरातल्या लोकांनी सायंकाळी सहा वाजेपासून तर रात्री दहा वाजेपर्यंत आवर्जून येणे हीच आमची भावना. आणि सगळं शिवप्रेमींनी आणि तमाम धुळेकरांनी, ग्रामीण धुळेकरांनी या ठिकाणी यावे व शस्त्र प्रदर्शन बघावे, इतिहासाची उजळणी करावे व आपल्या घराघरामध्ये इतिहासाचा आणि संस्कृतीचा हा एक भाग हा प्रत्येकाच्या घराघरात जावा हीच आमची अपेक्षा आहे.
ठिकाण
ठिकाण
नाही, प्रदर्शन कुठे असेल?
ठिकाण
हां, ठिकाण.
ठिकाण आहे श्री गुरुदेव दत्त मंदिर चौक, देवपूर, धुळे.
नक्की मित्र सोन, जर तुम्ही बाप्पानं दर्शन द्यायला जाशात तर अं, शिवशंभू मित्र मंडळ अं, यासनं मंडळले सुद्धा भेट द्या, कारण की अं, तुमले तर बाप्पा बुद्धी दिनच, पण आपला शिवाजी महाराजांना विचार लैसन या मित्रमंडळाला भेटीसन आपला शिवाजी महाराजांना विचार लैसनच घर या. आणि भेटूत आपण पुन्हा बागमा, तर तत्पर्यंत नमस्कार.